श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
आहे का वेळ आहे का?
हो आहे आहे बोला ना.
हा हा.
इथे काय पाऊस खूप आहे ना मुंबईत, त्यामुळे मध्येच रेंज येते जाते असं होतंय.
हो, शाळा बंद आहेत नाही का?
हो हो हो. अ, तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता ना ताई?
हो, ते मामा सासरे त्यांचे. हा हा, सांगायचं आहे ना, म्हणून तर फोन करत होते अहो.
हां.
हा, माझं सांगू का नाव सगळं?
सांगा, सांगा सांगायचं असेल तर.
हा हा, माझं नाव आहे अर्चना सुशील जराड. मी राहते बारामतीमध्ये.
हां, हां.
सहा महिने झाले होते, मोठी बहीण शिरूरला आहे. सहा महिने झाले होते, इतकं प्रचंड तिला दुखणं आलतं, इतकं.
हां, हां, हां. कसलं हो ताई?
तिला ना गडीत तळपायाची आग निघायची, गडीत डोकं दुखायचं, गडीत कंबर दुखायची, पाय दुखायचे.
हां. अरे!
आणि इतकं जबरदस्त झालं दुखणं, बारा लाख रुपये गेले तिला.
बारा लाख?
हो हो. तिच्या मिस्टरांनी जिथं नाही तिथं नेला अहो, पुण्यापर्यंत, पार मुंबईपर्यंत रिपोर्ट आणि हे सगळं केलं, पण काय यशच येईना हो, कुठंच येईना.
बापरे! हां.
आणि शेवटी मला ती तिने मला फोन केला आणि ती मला म्हणली की मला आता जगूच वाटत नाही.
अरे!
मी म्हणलं का गं अशी म्हणती?
हां.
म्हणली मला कसलंच बरं नाही, मला बरंच वाटत नाही, काय करू जगून.
हां.
म्हणली किती वेळा कुठल्या तोंडाने म्हणायचं ना सारखं बरं नाही बरं नाही.
हां.
मी म्हणलं अगं असं म्हणून चालतं का, काय बी म्हणून चालतं का, म्हणलं आपण करू प्रयत्न.
हां.
मी असं म्हणलं तर आहे ना, मग मी काय म्हणलं स्वामींना, म्हणलं लय आता परीक्षा पाहिली तुम्ही, पैसे पाय पैसे गेले, तिच्या जीवाचं लय हाल होत्यात, मी माझा प्रपंच सोडून महिनाभर तिच्या पैसे होते.
हं. हां. हां.
मी असं म्हणलं बरं का हो. म्हणलं हा का मी सव्वा लाखाचा जप करते, पण स्वामी देवा तुम्ही तिला बरं करा.
हां.
आम्ही सात दिवसाचं पारायण म्हणजे सव्वा लाखाचा जप लावला बरं का हो, सात दिवसात.
आई गं! अरे वाह! हां.
अहो तिला एकच आठवड्यात फरक पडला.
बघा.
हो म्हण, इतकं आनंद झाला मला तुम्हाला सांगायचं होतं.
आई गं! किती छान अनुभव.
इतकं छान हो. आणि रडाय रडायची पडायची लय हाल झालं.
कशी असते बहीण.
तिचे मिस्टर आहेत अहो चांगले सर्वे म्हणजे ह्याला खरे म्हणून बरं आहे हो.
हां. हो.
दुसऱ्यासारख्याला दुखणं आले एवढे पैसे कुठनं आणायचे.
बरोबर आहे. खरं आहे.
सतत गाडी, सतत दवाखाना. तिला आहे ना करणीच इतकं जबरदस्त करणी होती ना तिला. तिने काय झालं, तिने एक बिल्डिंग बांधली शिरूरमध्ये बरं का, आणि दोन लाख रुपये खर्च केला वास्तुशांतीला.
आई गं! हं.
आता कुणाला पण हो, आता हा का आपलं स्वप्नातलं घर असतं, कुणाला पण आनंद उत्साह वाटतोच की हो.
अरे बापरे! हो, हो. खरं आहे.
आणि मग तो का ते आनंदात तेवढं केलं, सगळ्यांना साड्या, सगळ्यांना भेटवस्तू, कुणाला काय, जागरण केलं, पूजा केली. आणि जी ती आजारी पडली, जी आजारी पडली ना ती पूजा वगैरे झाल्यावर ती जवळजवळ सहा सात महिने आजारी होती.
हां. हां. बापरे!
इतकी आजारी पडली अहो, पारे ना अशी झोपायची, एका अंगावर व्हायची आणि म्हणायची लय माझी आग होती ग, मला लय त्रास होतोय ग. तेवढ्यात तुला अक्कलकोटला नेलं, तुळजापूरला नेलं.
हं.
अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची पालखी निघती का नाही संध्याकाळची, गुरुवारची नाही का, पौर्णिमेची.
हो, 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 हो. हो,
मग तिथं पालखी खाली पण म्हणजे नाही का ओलांडा घेतला.
हां, हां.
तिथं मला नाही जाता आलं, गाडीत भरपूर जागा होती. तिला वाटाय म्हणजे बा- जागा नव्हती, तिला वाटायचं यावं.
हं.
मी म्हटलं अगं ज- जेव्हा तुला बरं वाटेल तेव्हा मी जाते, स्वामी कुठं जाणार आहेत ना, तुला जेव्हा बरं वाटेल ना तेव्हा मी जाईन.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग इतकं हाल झालं तिचं, आम्हाला तर असं वाटायचं जगायचीच नाही अहो.
हां.
लय हाल झालं लय. इतकी करणी तर केलती ना तिला अफाट, तिच्या जीवाशीच केलती अहो. तर मला काळूबाईच्या ठिकाणी तिथं लाखभर रुपये घेतले ते बोंधू बाबांनी.
अरे बापरे! ओह!
हा आता ते असतं, ते करावं लागतं बरं का शास्त्रानं.
हां.
आपल्याला वाटतं तसं नाही का, पण त्या माणसाने तेवढे पैसे घेतले. दुसऱ्या ठिकाणी पाहिलं, कोण म्हणलं हिच्या अंगात जीन आग होती असं तसं, ज्याला अनुभव आहे ते म्हणतं. आता हा का आपल्याला काय अनुभव आहे स्वामींचा.
हो, हो, हो.
आता आपण काय सांगतो.
हं.
आता काल परवा एक बाई आलती माझ्याकडं, म्हणली मला स्वामी चरित्र लावायचंय.
हं.
अन कसं लावायचं?
हं.
मग जी मला माहिती ते मी सांगितलं हाय ना हो.
बरोबर, बरोबर. हां.
काय सांगायला अडचण आहे? मग संकल्प करा, कशासाठी करताय, तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा आणि मग करा सुरू. एक पारायण करा नाही तर सात करा, काय तुमची इच्छा, मी तसं काय म्हणत नाही.
बरोबर, हां. हं.
मग दर केंद्राला मी आरतीला पण जाते, तिथं पण मी दादांना म्हणलं बहिणीला लय बरं नाही हवं असं तसं म्हणले.
कोणत्या दादांना?
ही हिथं केंद्र आहे ना बारामतीमध्ये, दौंड इकडचे केंद्र आहेत ना अशी.
हां.
मग त्यांना असं
हां, काय आहे त्या दादांचं नाव काय?
त्यांचं होले दादा.
होले दादा. अच्छा, हां.
हो, असे प्रत्येक ठिकाणी असते ना. आणि मग मी त्यांना सांगितलं, मग ते म्हणले "अहो, वाटण बरं असं तसं.
बरं.
माझ्या मनानेच केला, मी कुणालाच विचारलं नाही.
हं.
माझ्या मनाने सव्वा लाखाचा जप केला. म्हणलं स्वामी तुम्हीच आता ह्यातनं मारा नाही तर ठेवा, माझं जेवढी श्रद्धा आहे भावना आहे तेवढं मी तुमच्यापाशी सेवा करणार आहे, मग तुम्ही तुमचं ठरवा काय करायचं.
हं. हो. हो, हो.
आणि दोन आठवड्यात झालं अहो बरं वाटायला लागलं. अहो भांड्यावाली, हो अहो भांड्यावाली आणि धुण्यावाली बाई चपात्या आणि भाजी करून जायची, ती लेकरं खात नसायची तिची अहो.
अरे वाह! अरे, अरे, अरे!
हा मम्मी तुझी चपाती अशी होती आणि ही अशी करती ना काय हो नवीला आणि मी तरी किती वेळ राहणार हो ताई.
बरोबर.
मी मी माझी पण दोन लेकरं शाळेला जात्यात, येत्यात संध्याकाळी नऊला, लय टायमिंग त्यांचा अकॅडमीला आहेत ना, मग उशिरा येतात आणि त्यांना बी वाटतं की आई असावी जवळ, आपण सारखं करायचं.
हं. बरोबर. हं. मग प्रत्येकाला वाटतं खरं आहे.
हो तरी मी त्यातनं सुद्धा तिच्यासाठी महिनाभर काढला हो. महिनाभर इकडे ह्या दवाखान्यात जा त्या दवाखान्यात सलाईन काढून टाकायची, सगळं काढून टाकायची, इतकं.
बापरे! आई गं!
हो लय त्रास झाला हो, लय लय त्रास झाला.
अरे, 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 अरे!
माझे वडील तर लय रडायचे अहो, लय अहो लय बेकार झालं.
हां, बरं.
तर स्वामींना फक्त मी एवढंच म्हणलं, काय असेल ते तुम्ही बघा आता, ह्याच्या पलीकडे मला काय माहित नाही सेवा काय आहे.
हं.
सारामृत सुद्धा वाचलं तिच्यासाठी, सगळं केलं.
बापरे!
पण आता म्हटलं काय असेल ते तुम्ही बघा, सव्वा लाखाचा मी जप करते. मी सकाळी तीन वाजल्यापासून जी बसायचे देवापाशी, सकाळचे सहा पर्यंत बसायचे, मग सहाला आठ ते दहा डबा करायचा आणि परत मग बसायचं, आणि परत मग बारा बाराच्या आत करून घ्यायचे, परत संध्याकाळी करायची.
बापरे! ओह!
एवढं जप मला सोपी का हो?
सोपं आहे का?
एवढं करायचं.
बापरे!
आणि माझ्या कुणावर करून बी घेतलं, कुठलं अडचण येऊन दिली नाही, काय नाही.
बघा ना, कमाल आहे.
असं स्वामी आहेत अहो, खरंच लय भारी.
खरंच
पण आहे ना ताई, आणि मला काय होतं हो ताई, मला तुम्हाला एक विचारायचंय. मी असं स्वामींची सेवा करू किंवा स्वामींपुढं असू नसू, मी असं डोळे झाकले ना मला त्यांची प्रतिमाच दिसते हो.
ताई मग किती सुंदर आहे ना हे.
हो म्हणा, खरंच अहो मला ताई तसंच होतं.
हं.
आता एक तुम्हाला सांगते, बालाजी माहितीये का सासवड मधला, नसन माहिती तुम्हाला?
हां.
हा, तिथं मी गेले होते गेल्या पौर्णिमेला, तर तिथं अं, शिष्य म्हणून गुरु त्यांचं म्हणजे शिष्य आहेत त्यांचे तिथं.
हं, हं.
आणि मग गजानन महाराजांचे शिष्य असं काहीतरी बरं का.
अच्छा.
तर ते काय आपल्याला धंद्यासाठी व्यवसायासाठी आपल्याला सेवा देतात म्हणजे ते
काय नाव आहे त्यांचं?
अहो ते गजानन महाराजांचं शिष्य येतात आणि ते स्वामी गुरुदेव दत्त हे असं त्यांना प्रसन्न झालेले येतात.
सासवडला कुठे असतात ते?
तिथंच मठ आहे त्यांचा, लय मोठा मठ आहे.
अच्छा, अच्छा. हां.
हो. आणि मग एक जणांनी सांगितलं आम्हाला की तिथं सगळ्या गोष्टीला प्रश्न आहे बरं का हो.
हं.
तर मी माझ्या म्हणजे वैयक्तिक प्रश्नासाठी गेले होते.
हं.
मग तिथं मी बसले, तिथं आरती, जपमाळ, यज्ञ, होम भरपूर सेवा होती.
हं.
मग पौर्णिमेला आम्ही तिथं बसलो आणि ते नाही का ते दादा असे सेवा करत होते आणि मला त्यांच्या भिंतीला असं टेकून बसले होते.
हं.
आणि शपथ सांगते मी, खोटं सांगत नाही, मला आहे ना त्यांच्या त्या भिंतीवर स्वामींची प्रतिमा दिसायची अहो.
हं. वाह!
शपथ दिसायची. आणि मी म्हणलं, आता मी म्हणलं कसं काय मी म्हणायचं पहिल्यांदाच आपण आलोय.
हां. हं.
मी म्हणलं माझ्या संगती एक होती ना, मी म्हणलं तुम्हाला तसं दिसतंय का हो तिथं भिंतीवरती प्रतिमा?
हं.
त्या म्हणल्या नाही नाही तुम्हाला भास होत असन त्या म्हणल्या.
हं, हां.
मी म्हणलं स्वामी असं का होतंय मला, असं का दिसतंय? आणि ते ते म्हणले ना, बसले ना, ते असं मला त्यांच्या मागं प्रतिमा दिसायची अहो.
हं.
काय माहिती काय.
बापरे!
हो म्हणा, साक्षात असं बसलेलं नाहीत का हो फोटो त्याच्यात असं बस- हो तसंच दिसायचं.
हां, हां, हां. तसं हो ना, हो ना.
आणि मग त्यांना मी म्हणलं की म्हणलं माझे गाय व्यवसाय आहे, त्याच्यासाठी मला वाढ पाहिजे. आणि मला आहे ना म्हणलं साड्यांचं दुकान टाकायचंय आणि त्याच्यासाठी पण अंग- म्हणजे नाही का पुढे पाहिजे.
हं. हं.
मग ते म्हणले आमोशाला या आणि तुम्हाला मी सांगतो तुम्हाला ही योग्य आहे का धंदा करायचा किंवा तुमच्यात कुठल्या धंद्यात यश येईन का.
हं, हं.
मग म्हणले तुम्ही या आणि मग तुम्हाला सांगतो.
हां. हां.
ठीक आहे म्हणलं. मग आता आमोशाला गेले का नाही, आपलं नाव सांगितलं की ते सांगतात. त्यांना स्वामी साक्षात प्रगटच झालेले आहेत अहो.
हां, वय काय आहे त्यांचं?
हो प्रचंड. त्यांचं दादाच म्हणतात सगळे. मग मी पहिल्या
नाही, वय किती असेल?
वय लय भरपूर वय वय झाले त्यांचं.
वयस्कर आहेत ना? हां.
साठ सत्तर पंच्याहत्तर पर्यंत जास्त वय अहो.
अच्छा, अच्छा. कारण कसं मध्ये तिथे बाबा पकडले गेले ना.
हा हा.
हां, तर मला वाटलं तेच आहेत की काय.
नाही नाही, हे वेगळेच आहेत अहो.
हां, हां.
आणि हे दत्तांची सेवा, स्वामींची सेवा आणि सगळे नाही का नाथ नाहीत ना, नाथपंथ त्यांची सेवा असं करतात ते. आता आपण गेलतो पहिल्यांदा त्याच्यामुळे आपल्याला एवढं माहित नाही, पण आमोशाला गेलं आणि जर वाढ आली ना मग होईल.
हं.
मला एक विचारायचं ताई, मी आपलं छोटस छोटस मला नाही का साड्यांचं सेंटर चालू करायचंय, होईन का हो सक्सेस?
होईल, होईल ना ताई. आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, तर नक्की होईल.
हा ना. होईन ना हो. तेच ना, मला असं वाटतं लाख दोन लाख लाख दोन लाख घालवायचे ना नाही का, असं व्हायला पाहिजे ना.
होईल, होईल. हां.
आणि मी हो ना.
नाही होईल ताई.
तुमच्या संग बोललं ना खूप छान वाटतं. एक झोप आपुलकीचं नातं वाटतं अहो खरंच.
<laughs> हो ना, मला पण तसंच वाटतं. मला असे स्वामी सेवेकरी असे परके वाटतच नाही. सगळे आपलेच वाटतात.
खरंच अहो. तुम्ही आता तुम्ही किती लांब आहे, मी तुम्हाला स्टेटसला वगैरे पाहिलेले, पण असं वाटतं लय आपुलकीचं वाटतं एक नातं अहो तुमच्याशी.
<laughs> <laughs> खरं आहे.
खरंच अहो. <chuckles> का वाटतं काय माहिती.